विद्यमान आमदार कोण आहेत?
मोहनांना हंबर्डे.
कसे आहेत कामकाज, कसं आहे?
कामकाज बरे आहेत, दुखासुखात जेव्हा फोन लावला तेव्हा कामं करतात, चांगले आहेत विद्यमान आमदार मोहन.
नाव सांगा, नाव सांगा.
मला बोलता येत नाही. नाही नाही नको, मला बोलायला येत नाही.
मग आता जरांगे पाटलांना जर ते वैयक्तिक जर माणूस दिले समजा निवड अं, राजकारणामध्ये, त्याला आम्ही फुल सपोर्ट करू. मराठी.
जरांगे पाटलांना कोण आहेत आमदार आपले?
आपल्या आमदार कोण नाही, फिलहाल धोंडे सर होणार आहेत.
आता कोण आहेत आमदार, विद्यमान आमदार कोण आहेत?
आता आपल्याला माहित नाही काही.
माहित नाही.
नाही नाही.
कोणाला ठरवले आता विधानसभा?
काय चर्चा फिरा काय नाही, काँग्रेसची आहे.
काँग्रेसचे म्हणजे मोहनांना उमेदवार बरं.
मोहना हंबर्डे.
येत्या काही दिवसातच विधानसभेचा बिगुल वाजणार आहे. लोकप्रतिनिधीच्या कामावर जनता समाधान आहे की नाही, लोकप्रतिनिधी काय कामे केली हे आपण जाणून घेणार आहोत. आपण आलो आहोत नांदेड दक्षिण मधील शेवडी बाजीराव या गावामध्ये. येथील काही नागरिक हॉटेलवर बसलेले आहेत, त्यांची चर्चा करणार आहोत. अहो, काय नाव आहे आपलं? नाव काय आपलं?
वामन दिनाजी.
काय व्यवसाय करता?
शेती.
शेती कशी आहे शेतीची परिस्थिती सध्या?
शेतीची काय परिस्थिती लय बेकार आहे.
कोण आहेत आपले आमदार, कोण आहेत?
आमदार गुट्टे साहेब.
गंगाखेडमध्ये ते काय?
गंगाखेडमध्ये.
बरं, कसं आहे काम साहेब?
काहीच साहेबाच काम चांगलं नाही.
हा?
कत्तईच बघाय सुद्धा आलं नाही.
दहा पैकी किती गुण द्याल आमदार साहेबाला?
एक सुद्धा गुण नाही.
अजून काही नागरिक आहेत आपल्यासोबत. काय नाव, काय नाव आहे?
आम्ही मोतीराम आत्माराम मोहिते, धानोरा मोत्या, धानोरा मोत्या तिकडच.
कुठं राहता? गंगाखेडमध्ये येता काय?
गंगाखेड.
कसं आहे गुट्टे साहेबाचं काम?
गुट्टे साहेबाचं काम आता इलेक्शन जवळ आले, आता याले तर आतापर्यंत गुट्टे साहेबाची ओळख सुद्धा नव्हती. गेल्या इलेक्शन पासून ते आता दिसले समजा.
कसे आहेत विकास काम?
विकास कामं काही नाहीत. समस्या सगळ्या स- पहिले तशाच समस्या कोणत्या सुटल्या नाहीत, काही नाही, सारखेच आहे.
अजून काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. नाव काय?
मारुती उत्तमराव वानखेडे.
कुठले गाव?
कपिलेश्वर संघ.
कपिलेश्वर, नांदेड दक्षिण.
हम्म.
कोण आहेत आमदार आपले नांदेड दक्षिण?
नांदेड दक्षिण. मोहन अण्णा.
कसं आहे अण्णाचं काम?
अण्णाचं काम काय तेवढं काय, हे पहिलेच रोडचे काम होते, हे जे पहिलेच ब्रिजचे काम होते तेच करायला, दुसरं काय केलं नवीन मध्ये तरी बऱ्यापैकी आहे समजा. कधी इमर्जन्सीला.
आमदार साहेबाच्या का पाच वर्षाच्या कामकाजावर समाधानी आहेत?
आहेत आहेत म्हणू लागते, कामं करतात. कारण का कधी आपला इमर्जन्सीला फोन वगैरे लावला.
काय आता हे अनेक उमेदवार भावी आमदार म्हणून मिरवत आहेत. काय ठरवलंय, कोणाला द्यायचं? कोण आहे तुमच्या तुमच्या दृष्टिकोनात कोण चांगला उमेदवार?
आता ते तर जनता ठरवेल सर.
तुम्ही जनताच आहेत. तुम्ही लोकशाही आहे, तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे.
हो, ते लोकशाही आहे. अं, पण कसं आहे, लोक अं, काय ते विचार करतील ना, कामाचा विचार करतील किंवा पुढे एखादा त्या अण्णापेक्षा चांगला माणूस जर भेटला त्याला सपोर्ट करतील किंवा जरांगे पाटलाला सपोर्ट करू शकतात. त्याच्यात काय विषय नाही.
जरांगे पाटील. महायुती की महाविकास आघाडी?
आता जरांगे पाटील जे म्हणतील त्यालाच करणार आम्ही.
बरं, जरांगे पाटील.
मग आता जरांगे पाटलांना जर ते वैयक्तिक जर माणूस दिले समजा निवड अं, राजकारणामध्ये, त्याला आम्ही फुल सपोर्ट करू. मराठी.
जरांगे पाटलांना माणूस दिले.
हम्म.
अजून काही जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे भाऊ?
नाही, इकडे इकडे मला मला बोलता येत नाही.
बोला की. नाव सांगा, नाव सांगा.
नाही नाही नको, मला बोलायला येत नाही.
अजून काही जण आपल्या सोबत आहेत.
काय नाव आहे मामा आपलं? नाव काय आपलं? बोला बोला, काय नाव आहे सांगा, नाव सांगा की.
अशोक.
कुठं राहता?
शेवडी तंड्यावर.
हा?
तंड्यावर.
कोणत्या?
शेवडी.
शेवडी.
तंडा.
आमदार कोण आहेत आपले? विद्यमान आमदार कोण आहेत आपले? आमदार साहेब कोण आहेत? आमदार माहिती नाही कोणाला? काय कोणाला ठरवलंय मतदान करायचं?
अजून काही नाही ठरलं, काही ठरेल नाही.
आमदारकीचं मतदान आहे. काय ठरवलं नाही अजून? बरं. काय नाव आहे? बोला की, नाव सांगा. नाव सांगा तुमचं, काय नाव आहे?
काय आम्हाला कळणार बापू?
नाव सांगा की.
मारुती.
बरं, कुठं राहता?
टंड्यावर.
शेती वगैरे आहे की?
हाय थोडी थोडी.
आहे. कशी आहे परिस्थिती?
थोडी थोडी परिस्थिती कशी आता कशी राहणार आहे?
शेतीची परिस्थिती कशी आहे? शेती गेली?
जग शेती गेली. हम्म, पाण्यानं नाही नाही, कोणी आलं नाही, कोणी आलं नाही.
पंचनामे काय झाली की नाही? झालं की नाही? अधिकारी कोणी झालं नाही?
हम्म.
काय आता विधानसभा आमदारकी आहे, कोणाला ठरवलं काय कोणाला?
काही जाणे ठेवले नाही बा, आणि कोणी आले बी नाही, फिरले बी नाही.
काहीच ठरवलं नाही.
हम्म.
पहिले आमदाराचं काम कसं आहे?
आता कसं, आता काय मला माहिती, आता ते आपणाला काय करणार त्याच्यातलं.
अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे मामा आपलं?
विठ्ठलराव लोखंडे आणि सातेफळचे.
हा, सातेफळ.
सातेफळ. हम्म.
कुठे आहे ते?
पराड आहे आपलं, पूर्ण तालुका.
आमदार कोण आहेत?
गुट्टे.
गुट्टे. कसं आहे काम गुट्टे साहेबाचं?
काय काम काहीच नाही झालं आमच्या इकडे सध्या.
काहीच विकास काम नाहीत. बरं, अजून काही नागरिक आहेत आपल्यासोबत? कुठले आहेत?
शेवडी आहे.
इथलेच?
हा.
बरं, कोण आहेत आमदार आपले?
आपल्या आमदार कोण नाही, फिलहाल धोंडे सर होणार आहेत.
आता कोण आहेत आमदार? विद्यमान आमदार कोण आहेत?
आता आपल्याला माहित नाही काही.
माहित नाही.
नाही नाही.
कोणाला ठरवलंय आता विधानसभा आहे, येत्या पन्नास दिवसावर विधानसभा आहे, काय ठरवलंय, कोणाला मतदान करायचं?
हम्म. धोंडे सर आमचे.
धोंडे सर इथं कुठे आहेत उमेदवार?
इथं किती ना लोह्यामध्ये नाही, नांदेडमध्ये कोणाला नाही.
ते लोह्याहून थांबणार आहेत, ते नांदेड दक्षिण मध्ये आहेत ना? नाही, लोकशाही आहे, तुम्हाला इथून मतदान करायचं आहे, कोणाला करणार? सध्या कोणाचं वर आहे, काय चर्चा आहे?
नाही नाही. काय चर्चा फिरा काय नाही, काँग्रेसची आहे.
काँग्रेसची आहे, म्हणजे मोहनांना उमेदवार आहे.
हम्म. मोना हंबर्डे.
बरं, अजून काही जण आपल्या सोबत आहेत.
हम्म.
काय नाव आहे दादा आपलं?
सोमनाथ बालाजी फालके, जामगा शिवणी.
हो, जमगा शिवणी, नांदेड दक्षिण.
हा, नांदेड दक्षिण.
येत्या येत्या पन्नास दिवसावर विधानसभा आहे,
हम्म हम्म.
काय ठरवलंय, कोणाला कोणाचं वर आहे?
आता आमचं जे मनोहर धोंडे साहेब जे म्हणतात ते आमच्या पूर्व दिशा असतात. हम्म.
मनोहर धोंडे साहेब तर अं, लोह्यातून थांबणार आहेत.
लोह्यातून थांबणार, पण सांगताना कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचं. हम्म. त्यांना जे म्हणतात त्याच्यावर.
तुम्ही विद्यमान आमदारांच्या पाच वर्षाच्या कामकाजावर समाधानी आहेत का आपण?
आता काम तर काही केलं नाही, पण मोहनांना बरे आहात, पण आमचं म्हणणं आता साहेबाच्या म्हणण्यावर चालते. हम्म.
साहेबाच्या म्हणण्यावर, धोंडे सरच्या म्हणण्यावर. ठीक, धोंडेंची प्रतिक्रिया धोंडे सरच्या मनावर.
हा हा. हा.
काय नाव आहे सर आपलं?
नाही, मी झाली का आपली मुलाखत झाली?
झाली काय?
दिले.
अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण आलो आहोत शेवडी बाजीराव या गावामध्ये. काय नाव आहे दादा आपलं?
कैलास चव्हाण.
कुठली गाव?
हेच शेवडी गाव.
काय व्यवसाय काय करता?
शेती.
शेती कशी आहे? शेतीची परिस्थिती काय?
शेतीत काय पाण्यामुळे सगळं गेलं.
पंचनामे काय झाली की नाही? मदत काय आली काय?
काहीच काहीच झालं नाही अजून.
काहीच झालं नाही.
हम्म. होईल आता इथून पुढे.
विद्यमान आमदार कोण आहेत?
मोहनांना हंबर्डे.
कसे आहेत कामकाज कसं आहे?
कामकाज बरे आहे, दुखा सुखात जेव्हा फोन लावला तेव्हा कामं करतात, चांगले आहेत विद्यमान आमदार मोहन हंबर्डे.
पन्नास दिवसावर, येत्या पन्नास दिवसावर विधानसभा आहे, काय ठरवले, कोणाला मतदान करायचं?
आमचं तर आता हे तर पहिलेच महाविकास आघाडीच कोणी बी.
महाविकास आघाडी.
हम्म.
काय वाटते, राज्यात कोणाचं सरकार यावं? कोणाला कोणाला मुख्यमंत्री पाहिजे?
तर राज्यातलं तेवढं आपल्याला मोठी गोष्ट करायची नाही, आपलं आपल्याला जे काम करेल तेच आमदार खरं. राज्यात कशाला सांगायचं.
अजून बर, बोला बोला, काय ना नाव सांगा की, नाव सांगा तुमचं नाव सांगा, काय नाव काय आहे? बोल ना. बरं, या इकडे या. वेदांत कोंडावार, शेवडी बाजीराव, नांदेड दक्षिण.